Jalna जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पादचारी पूल अनधिकृत जाहिरातींसाठी. शिंदेंच्या अनधिकृत जाहिरातींमुळे प्रशासनाकडून कारवाई नाही. पालिका आयुक्त, पोलीस यावर तोंड उघडणार का? संतप्त नागरिकांचा सवाल. आज दिनांक 13 रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नागरिकांना रस्ता ओलांडण्यासाठी तयार करण्यात आलेला स्कायवॉक अर्थात पादचारी पूल वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या पुलावरून पायी चालणाऱ्यांची रहदारी कमी आणि अनधिकृत रहिवासी जाहिराती जास्त अशी परिस्थिती पाहायला मिळते. हा पूल हा रस्ता ओलांडण्यासाठी आहे की जाहिराती लावण्यासाठी असा प्रश्न निर्माण झालाय. विशेष म्हणजे कोणतीही परवानगी न घेता या पुलावर जाहिराती लावल्या जात असून महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस प्रशासन यावर मूग गिळून गप्प बसलेत. सध्या या पुलावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या जाहिराती लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहिरातीचं बॅनर लावण्यात आल्यानं हे शिंदे सत्ताधारी असल्यानं त्यांचं बॅनर लावणाऱ्यांवर कारवाई केली जात नसल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांवर कारवाईचा बडगा उचलणारे महापालिका आयुक्त आणि पोलीस प्रशासन या विषयावर तोंड करून गप्प का, अशी चर्चा सध्या शहरात रंगली आहे.